नमस्कार विद्यार्थी मित्रांनो कसे आहात तुम्ही सर्व मजेत ना आणि आपला नेहमीचा प्रश्न अभ्यास करताना अभ्यास केलाच पाहिजे आज आपण पुढील टॉपिकला सुरुवात करणार आहोत त्याचं नाव त्याचं नाव जरा वेगळं आहे पण टॉपिकला सोपं आहे पण नाव जरा वेगळं आहे नीट समजून घ्या नाव काय नाव आहे पृथकत्व वाचक उत्थकत्व पुथकत्व वाचक संख्याविशेषण नाव जितकं कठीण असलं तरी वाक्य आणि व्याख्या अगदी सोप आहे आणि टॉपिक अगदी सोपा आहे तो म्हणून नीट समजून घ्यायचंय तुमच्या स्क्रीनवर सुद्धा त्याची व्याख्या दिलेली आहे काय व्याख्या दिली मित्रांनो बघा आहे की ज्या वेळेस वाक्यामध्ये संख्येचे विविध गट पाडलेले असतील नीट समजून घ्यायचं व्याख्या जर तुम्हाला कळाली तर उत्तर काही क्षणात समजून जाईल काय लिहिलंय ज्या वेळेस वाक्यामध्ये संख्येचे विविध गट पाडलेले असतील त्यावेळेस वापरल्या जाणाऱ्या संख्या विशेषणास काय म्हणतात पुतकत्ववाचक संख्या विशेषण टॉपिक अगदी सोपा आहे आणि प्रश्न अगदी सोपा आहे पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे त्यांच्याकडे नोट्स आहे जर तुमच्याकडे नोट्स असतील तर पूर्ण प्रश्न वाचा ऑप्शन नीट वाचा आणि योग्य उत्तर कमेंट ऑप्शन द्या त्यांच्याकडे नोट्स नाही त्यांनी माझ्याकडे बघा पहिलं उदाहरण उदाहरण आहे मी नीट तुम्हाला सोडून दाखवतो समजून दाखवतो त्यानंतर आपण पटापट प्रश्नांची उत्तर घेऊ बघा पहिला प्रश्न काय लिहिलेला आहे की या पुस्तकाचे पाच पाच गट तयार करा काय लिहिलेलं आहे या पुस्तकाचे पाच पाच गट तयार करा व्हेरी गुड बघा कमेंट बॉक्स मध्ये पहिला प्रश्न आला मी तर अजून प्रश्न लिहिला पण नाही सोडवला पण नाही तरीही विद्यार्थ्यांची योग्य उत्तर आले असा लाईव्ह मध्ये सर्वांना दिसतं की कोण किती हुशार आहे ठीक आहे बघा काय प्रश्न आहे की त्या पुस्तकांचे त्या पुस्तकांचे पाच पाच चे गट तयार करा ऑप्शन मध्ये ज्या वेळेस वाक्यामध्ये संख्येचे विविध गट दाखवलेले असतील त्याच्यामध्ये कुठे गट दिसत आहे का दिसत आहे ना तेच याच योग्य उत्तर असणार आहे काय ज्या वेळेस वाक्यामध्ये संख्येचे विविध गट दाखवलेले असतील आणि वापरले जाणाऱ्या संख्या विशेषणास काय म्हणतात पुतकत्व वाचक संख्याविशेषण म्हणजेच काय पाच पाच चे हे काय झालंय मित्रांनो गट गट आहे पाच पाचचा चा गट दोन दोनचा गट पन्नास पन्नासचा गट शंभर शंभरचा गट असे जे गट असतात जे गट दाखवले जातात ते कशामध्ये येतात ते येतात पृथकत्वाचे संख्या विशेषणामध्ये म्हणजे याचं योग्य उत्तर काय असणार आहे ऑप्शन क्रमांक बी काय पुथकत्वाचे संख्या विशेषणामध्ये ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे पाच पाच कळाला तुम्हाला पृथकत्वाचे संख्याविश्लेषण कशा प्रकारे ओळखलं जातं यावर पोलीस भरतीला एकतरी प्रश्न हमखास पडलेला आहे आणि दरवर्षी येत असतो कधी कधी दोन सुद्धा येतात काही ठिकाणी काय येतात कारण यांचा गट वेगळा आहे आणि नाव जरा वेगळं आहे म्हणून नीट समजून घ्यायचं हे सर्व काही नोट्समध्ये दिलेलं आहे म्हणून नोट्सचा अभ्यास नीट करायचा आहे आणि भरपूरशा विद्यार्थ्यांनी अभ्यास केलेला आहे अभ्यास चांगल्या प्रकारे चालू तुमचा व्हेरी गुड मित्रांनो कारण कमेंट बॉक्समध्ये तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो जबरदस्त उत्तर आहे बघूयात पोलीस भरतीला या टॉपिक वरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात कशा प्रकारचे प्रश्न विचारू शकता आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहे आणि कशा प्रकारचे प्रश्न परत विचारले जाऊ शकता म्हणजे वारंवार रिपीट होणारे आयएमपी प्रश्न हे तुम्हाला आता आपण रिव्हिजन करणार आहोत आणि त्याचबरोबर आपल्या मराठी व्याकरणच्या प्रश्न संचामध्ये सुद्धा असे भरपूरशे उदाहरण स्टेप बाय स्टेप दिलेले आहे म्हणून त्याच्यातून सुद्धा चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे बघूयात पोलीस भरतीचा पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येणार आहे नीट प्रश्न वाचायचा आहे ऑप्शन नीट वाचायचं आहे त्यानंतर त्याचं योग्य होतं जे असेल ते क्लिक करायचं बघूयात वेळ न आता लगेच सुरुवात करू पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो बघा प्रश्न नीट वाचा ऑप्शन नीट वाचा आणि योग्य उत्तर क्लिक करा काय प्रश्न विचारला आहे लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला दीड दीड हजार रुपये दिले जातात लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना दर महिन्याला दीड दीड हजार रुपये दिले जातात याच्यातील काय ओळखायचंय प्रश्न नीट वाचा ऑप्शन नीट वाचा त्यानंतर योग्य उत्तरावरती क्लिक करा आणि व्हेरी गुड मित्रांनो तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर आता बंद तरी आलेलं आहे खूप छान खूप छान लाडकी बहिणींना पैसे देत आहे भाऊंना पैसे तर देतच नाही कोणी चला जाऊ द्या तो मजा विषय राहिला पण योग्य उत्तर तुमचे येत आहेत व्हेरी गुड मित्रांनो खूप छान अभ्यास चांगला चालू तुमचा खूप छान प्रकारे अभ्यास गुड गुड खूप छान प्रयत्न करा प्रयत्न करा जे फक्त बघताय बघू नका तर कमेंट बॉक्स पण आपण उत्तर द्या मध्ये चांगल्या प्रकारे उत्तर देत आहात तुम्ही व्हेरी गुड खूप छान खूप छान प्रकारे उत्तरे व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड खूप छान जबरदस्त अभ्यास चालू तुमचा जबरदस्त करत पहिल्या प्रश्नांचे उत्तर सर्वांचे योग्य उत्तर आलेले एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही सर्वांसाठी व्हेरी गुड सर्वांचे योग्य उत्तर आले तेच यासं योग्य उत्तर आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट मध्ये दिले तेच यासं योग्य उत्तर असणार आहे काय तर ऑप्शन क्रमांक डी काय दीड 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 दर महिन्याला किती हजार रुपये देतात मित्रांनो दीड दीड हजार रुपये देतात म्हणजे गट पडलेले ना याला दीड हजार त्याला दीड हजार त्याला दीड हजार असा गट पडलेला आहे म्हणून गट कशामध्ये येतो मित्रांनो उथकत्व वाचक संख्या विशेषणामध्ये तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर आला मित्रांनो सर्वांसाठी व्हेरी गुड पुढील काय विचारला मित्रांनो तुमच्या पुढील प्रश्न आहे की अरे वा बाळा अरे वा बाळा एक एक पाऊल पुढे जात आहे अरे वा असा प्रश्न वाचायचा जातो कसा वाचायचा आहे अरे वा बाळा असं नाही तर अरे वा बाळा एक, एक पाऊल पुढे जात आहे कळाला मित्रांनो याच्यातील काय ओळखायचं हे नीट समजून घ्या ऑप्शन नीट वाचा प्रश्न नीट वाचा आणि त्याचं योग्य उत्तर तेच आहे जे कमेंट मध्ये तुम्ही दिले व्हेरी गुड जबरदस्त प्रश्नांची उत्तरे तुम्ही देत आहात व्हेरी गुड मित्रांनो खूप छान खूप छान जबरदस्त उत्तरे व्हेरी गुड तुमच्या सर्वांसाठी उत्तरे योग्य आहे तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर आलेले व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड खूप छान खूप छान उत्तरे व्हेरी गुड अशाच प्रकारची अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर येणार सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत व्हेरी गुड एक एक पाऊल पुढे जाता हे बाळ तसंच तुम्हाला आपण सुद्धा एक एक पाऊल पुढे जात आहोत यशाच्या दिशेने कळालं यशाच्या दिशेने आपण बेसिक ते ऍडव्हान्स चाललेलो आहोत स्मार्ट प्रकारे अभ्यास तुमचा चालू आहे एक एक टॉपिक दररोज चा क्लिअर होतोय आणि याच प्रकारे अभ्यास कंटिन्यू चालू ठेवायचा आहे तुम्ही व्हेरी गुड मित्रांनो खूप छान उत्तर देत आहात तुम्ही सर्वांसाठी व्हेरी गुड सर्वांचे योग्य उत्तर बघूयात त्याचं योग्य उत्तर असणार आहे त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी काय एक अरे वा बाळा अरे वा बाळ अरे वा बाळ एक एक पाऊल पुढे जात आहे अरे वा बाळ एक एक पाऊल पुढे जात आहे म्हणजे याच्यातलं संख्या विश्लेषण काय येणार आहे एक एक सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांसाठी व्हेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की बँकेत दहा दहा रुपयाच्या नोटा बँकेत दहा दहाच्या नोटा देत आहेत बँकेत दहा दहाच्या नोटा देत आहे हजार पाचशे बंद झाले आता दहा दहाच्या नोटा चालू आहे बँकेमध्ये याच्यातील काय ओळखायचंय पुदकत्वायच्या संख्या ओळखायचं का काय ओळखायचं प्रश्न नीट वाचा ऑप्शन नीट वाचा त्यानंतर योग्य उत्तर क्लिक करा काय विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात कारण ते घाई करतात घाई करू नका जेथे तुम्ही घाई तुम्ही चुकणार याचे लक्षात ठेवा घाई करायचे नाही योग्य उत्तर योग्य उत्तर खूप छान खूप छान व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड बँकेत दहा दहा च्या नोटा देत आहेत लवकर जा बँकेत योग्य उत्तर द्या आणि योग्य उत्तर देऊन जर तुम्ही पोलीस झाले लक्षात ठेवा बँकेमध्ये एवढा पैसा आहे की तुमचं संपणार सुद्धा नाही सर्वांचे योग्य उत्तर मित्रांनो सर्वांसाठी व्हेरी गुड खूप छान प्रकारे अभ्यास तुमचा तेच याचं योग्य उत्तर आहे तेच जे तुम्ही सर्वांनी दिलेले आहे तेच याचं योग्य उत्तर असणार आहे काय बघा ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो कुथकत्व वाचकृथकत्व वाचक विशेषण hmm. काय पृथकत्व संख्या विशेषण याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी काय विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले घाई करू नका मित्रांनो तुम्ही घाई करता म्हणूनच तुम्ही चुकता चुकू नका घाई करू नका आपल्याला कुठे जायचंय का घाई करायची नाही बिलकुल सुद्धा म्हणूनच तुम्हाला लेक्चर झाल्यानंतर या टॉपिकवर शंभर मार्कांची जबरदस्त अशी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देतो आपण लेक्चर झाल्यानंतर लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवर येणार आहे जबरदस्त अशी प्रश्नपत्रिका असते जबरदस्त त्याच्यामध्ये मार्क वाढत असत असतात स्टेप बाय स्टेप मित्रांनो म्हणून अभ्यास चांगला करा दररोजचा अभ्यास पूर्ण करा नोट्स तुमच्याकडे आहे स्मार्ट प्रकारे अभ्यास करा काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकलेत आता याच्यानंतर काही जर असे प्रश्न ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न आले तर चुकायला नको ठीक आहे बघूया पुढचा कोणता प्रश्न येत आहे तुमच्या स्क्रीनवर आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे पुढील प्रश्न काय आलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की मी प्रत्येक दोन दोन मिनिटांनी सॉरी मी प्रत्येक दोन दोन महिन्यांनी गावी जातो मी प्रत्येक दोन दोन महिन्यांनी गावी जातो याच्यातील जा प्रश्न पूर्णवाचा ऑप्शन पूर्णवाचा त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या मित्रांनो काय प्रश्न दिलाय आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे समजून घ्या व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान खूप छान खूप छान व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो खूप छान खूप छान योग्य उत्तर आहे तुमचे व्हेरी गुड मी प्रत्येक दोन दोन महिन्यांनी गावी जातोय महिन्यांनी व्हेरी गुड खूप छान सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत सर्वांचे व्हेरी गुड खूप छान प्रकारे उत्तर देत आहात व्हेरी गुड मित्रांनो जबरदस्त प्रश्नांचे जबरदस्त उत्तरे आय एम पी प्रश्न आहे आय एम पी टाकायचा हा प्रश्न आलेला आहे अगोदर आय एम पी टाकून ठेवायचं याचं उत्तर मी प्रत्येक दोन दोन महिन्याने गावी जातो याचं योग्य तर त्याचे आणि जे फक्त तोंड आहे पाहू नका तर प्रश्नांचे उत्तर द्या चुकू द्या उत्तर चुकलं तर मागचे उत्तर चुकले म्हणजे आता तुम्ही उत्तराचं उत्तर, उत्तर देणार नाही का प्रश्नाचं असं करू नका बिंदास उत्तर द्या चुकू द्या उत्तर चुकलं तर काय हरकत नाही मित्रांनो जोपर्यंत तुम्ही चुकणार नाही तोपर्यंत तुम्ही शिकणार नाही तुम्ही शिकलेच पाहिजे मित्रांनो त्यानुसार तुम्ही चुकणार नाही भविष्यात ठीक आहे द्या पटकन उत्तर द्या तोंड बघू नका पटकन उत्तर द्या कमेंट वासून मला लाईव्ह मध्ये आले पाहिजे सर्वांची उत्तरे तेच याचं योग्य उत्तर आहे ते सर्व आहे तेच तेच याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो तेच काय तर ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे दोन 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 याचं योग्य उत्तर असणार आहे काय मी प्रत्येक दोन दोन महिन्यांनी गावी जातो याचा पी प्रश्न आहे हा आणि ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे दोन दोन सर्वांचे योग्य उत्तर आहे सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो सर्वांसाठी व्हेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की आकाशने सात सात पुस्तक विद्यार्थ्यांना वाटले आकाशने सात सात पुस्तके विद्यार्थ्यांना वाटले विचार करा किती पुस्तकं वाटले हो विद्यार्थ्याने विद्यार्थ्यांना आकाशने व्हेरी गुड खूप छान खूप छान उत्तरे व्हेरी गुड जबरदस्त प्रश्न आणि जबरदस्त उत्तरे व्हेरी गुड मित्रांनो खूप छान प्रयत्न करा जे प्रयत्न करत नसेल आता पुन्हा सांगतो प्रयत्न करा उत्तर द्या चुकू द्या उत्तर चुकले तर तुम्हाला सुद्धा कळतंय की याचं योग्य उत्तर काय असणार म्हणून उत्तर द्यायला शिका योग्य उत्तर आले तुमचे व्हेरी गुड खूप छान व्हेरी गुड मित्रांनो जबरदस्त प्रश्नांचे जबरदस्त उत्तरे व्हेरी गुड खूप छान खूप छान याचं योग्य उत्तर तेच आहे मित्रांनो कोणतं घेत तुम्ही सर्जन कमेंट बॉक्समध्ये देतात तेच याचं योग्य उत्तर असणार आहे आणि पुथकत्वाचे संख्या विशेषण इतका मोठा टॉपिक नाही छोटा टॉपिक आहे पण प्रश्न वेगळा आणि उत्तर वेगळा असतं त्याच्यामध्ये म्हणजे नावाशी रिलेटेड त्याचं उत्तर नाहीये कळालं तुम्हाला म्हणून यामध्ये ऑप्शन मध्ये कन्फ्युज होतात पुढे विद्यार्थी पोलीस भरतीच्या परीक्षेला म्हणून तुमचा टॉपिक प्रत्येक क्लिअर करतो आपण बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत नीट समजून घ्यायचं याचं उत्तर त्याचे मित्रांनो जे तुम्ही दिलंय सर्वांनी काय आहे आकाशने सात सात पुस्तके विद्यार्थ्यांना वाटले याच्यातील ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य असणार आहे सात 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 याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी कळाला सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांसाठी व्हेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या था। पुढील प्रश्न आहे की शाळेत प्रत्येक एक तास एक तासाला नवीन शिक्षक शिकवतात शाळेत प्रत्येक एक एक तासाला नवीन शिक्षक शिकवतात याच्यातील योग्य उत्तर ओळखा प्रश्न पूर्णवाचा ऑप्शन पूर्णवाचा त्यानंतर योग्य उत्तरावरती क्लिक करा नीट समजून घ्या प्रश्न काय दिलेला आहे काही नाही दिलेलं आहे त्याचं योग्य उत्तर का असू शकतं ओळखा व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान खूप छान उत्तरे चुकले उत्तरे चुकलेले आहे काही विद्यार्थ्यांचे भरपूरशा विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आलेले आहे काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान ओळखा पटकन पुतकत्व वाच संख्या विशेषण टॉपिक चालू आपला त्याच्यातील प्रश्न होता कि शाळेत प्रत्येक के एक एक तासाने नवीन शिक्षक शिकवतात हो ओळखा तुम्हाला वेळ देतो मी प्रश्न वाचा पूर्ण नंतर ऑप्शन पूर्ण वाचा त्यानंतर योग्य उत्तरावर क्लिक करा भरपूरशे विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले काही काय विद्यार्थ्यांचे उत्तर चुकलेले का चुकले तुमचे उत्तर बघा का त्याचं योग्य उत्तर काय असणार अगोदर समजून घ्या याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी आहे यापैकी नाही यापैकी नाही सरप्राईज मिळाला ना मित्रांनो का मिळाला तुम्हाला सरप्राईज कारण प्रश्न तुम्ही नीट वाचला नाही प्रश्नामध्ये सांगितलंय घटक ओळखायचा आहे घटक जसं या प्रश्नामध्ये तुम्हाला घटक ओळखायचा होता आणि काही विद्यार्थ्यांनी उत्तर बरोबर दिली होती पण काही विद्यार्थ्यांची उत्तर का चुकली त्यांनी प्रश्न पूर्ण वाचला नाही घटक ओळखायचा आहे यामध्ये ऑप्शन मध्ये तुम्हाला पुथकत्वाचे संख्या विशेषण नाव दिसतंय का जर संख्या संख्याविशेषणचा प्रश्न असला तर त्यामध्ये जर ऑप्शन मध्ये ते नसलं त्याचं योग्य उत्तर का असणार आहे यापैकी नाही वरील पैकी नाहीयेच ना जर प्रश्न त्याच्यामध्ये आहेच नाही योग्य उत्तर आहेच नाही तर मग त्याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डीच येणार आहे ना अशा प्रकारचे कित्येक फसवे प्रश्न व्याकरणाच्या प्रश्न संचामध्ये मिळतील तुम्हाला म्हणून प्रश्न नीट वाचायचा आहे जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा त्यामध्ये आहे येणारा संभव्य सुद्धा त्यामध्ये आहे म्हणून ते नीट वाचायचं आहे ठीक आहे खूप छान प्रकारे उत्तर दिले तुम्ही सर्वांनी सर्वांसाठी व्हेरी गुड ज्यांनी प्रयत्न केले त्यांच्यासाठी डबल व्हेरी गुड कारण तुम्ही प्रयत्न केले मित्रांनो प्रयत्न केले म्हणजे तुम्ही शिकणार आहे आता तुम्ही इथे चुकले पण लेक्चर झाल्यानंतर जो शंभर मार्काची जबरदस्त डिजिटल प्रश्नपत्रिका येणार आहे त्याच्यामध्ये चुकू नका कळलं सर्वांसाठी व्हेरी गुड सर्वांचे योग्य उत्तर पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो पुढील प्रश्न आहे की दररोज दोन दोन डिजिटल प्रश्नपत्रिका सोडवा दररोज दोन दोन डिजिटल प्रश्नपत्रिका सोडवा ओळखा याच्यातील योग्य उत्तर प्रश्न वाचा पुन्हा एकदा सांगतोय प्रश्न पूर्ण वाचा ऑप्शन पूर्ण वाचा त्यानंतर त्याचं योग्य उत्तर असेल त्यावर क्लिक करा योग्य उत्तर सर्वांचे आतापर्यंत तरी व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान खूप छान उत्तर आहे तुमचे व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड खूप छान सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत योग्य उत्तर व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान व्हेरी गुड मित्रांनो खूप छान उत्तर आहे सर्वांचे योग्य उत्तर आलेले आतापर्यंत व्हेरी गुड खूप छान खूप छान त्याचं योग्य उत्तर तेच आहे तेच आहे जे तुम्ही देत आहे सर्वांनी प्रयत्न करा प्रयत्न करा सर्वांनी जे तोंड बघताय त्यांनी सुद्धा प्रयत्न करा नवनवीन नवीन नवीन विद्यार्थी सुद्धा उत्तर देत आहे व्हेरी गुड खूप छान उत्तर देत आहे मित्रांनो व्हेरी गुड खूप छान तुमचे योग्य उत्तर येत आहे व्हेरी गुड खूप छान तेच याचं योग्य उत्तर तेच तेच आहे जे तुम्ही सर्वजण देत आहात तेच याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक काय ऑप्शन क्रमांक असणार आहे ऑप्शन क्रमांक ए काय तर दोन दोन डिजिटल प्रश्नपत्रिका सोडवण्याचा फायदा काय नाही समजून घ्या अगोदर जे तुम्ही पोलीस भरतीला गेल्यानंतर तुमच्या परीक्षेच्या टायमा जी मनामध्ये भीती असते ती भीती तुमचे दररोज सराव केल्याने कमी होते म्हणजे होतच नाही का, तुम्हाला काही वाटतच नाही परीक्षेला जसं इथं देतोय तसंच तिथं परीक्षा दिली जाते तुमच्या डिजिटल प्रश्नपत्रिका दररोज सोडवा सेम टू सेम तुम्हाला परीक्षेला प्रश्नपत्रिका सोडवताना तुम्हाला ते फीलिंग येणार आहे की मी खरं रिअलमध्ये काहीतरी स्पेशल गोष्ट सोडवतोय मुख्य पोलिस शेला वरती टायमिंग असतो दीड तासाचा त्यानंतर खाली प्रश्न एक त्यानंतर त्याच्या खाली परत चार ऑप्शन सर्व काही टाइम टू टाइम एकदम पोलीस भरतीच्या टॉप लेवलचा प्रश्न सेट केलेला असतो आपल्या संपूर्ण टीमने आता सुद्धा आपली संपूर्ण टीम प्रश्नपत्रिका सेट करत आहे कारण लेक्चर झाल्यानंतर तुमच्यासाठी खास डिजिटल प्रश्नपत्रिका तयार होती मित्रांनो म्हणून जबरदस्त प्रश्न आहे आणि जबरदस्त याचं योग्य उत्तर येणार आहे बघूयात त्याचं योग्य उत्तर काय होतं दोन दोन बघूया पुढील कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येतोय मित्रांनो पुढील प्रश्न आहे की तो सोळा सोळा तास लायब्ररीमध्ये अभ्यास करायचा तो पोलीस झाला कारण तो सोळा सोळा तास लायब्ररीमध्ये अभ्यास करायचा टाइमपास करत फिरत नव्हता इकडे तिकडे तो काय करायचा सोळा सोळा तास अभ्यास करायचा म्हणून तो पोलीस झाला आणि सोळा तास जरी अभ्यास केला तरी स्मार्ट प्रकारे अभ्यास केला म्हणून तो वयाच्या कमी वर्षामध्ये पोलीस झाला म्हणजे पाच ते सहा महिन्यामध्ये जास्तीत जास्त एक वर्षामध्ये पोलीस झाला बाकीच्यांसारखं पाच पाच सहा सहा वर्ष मोठे मोठे पुस्तक वाचत बसला नाही तो सोड़ा -सोड़ा ताज तो सोळा सोळा तास जरी अभ्यास केला त्याने तरी स्मार्ट प्रकारे अभ्यास केला दररोजचे डिजिटल प्रश्न वगैरे सोडवल्या स्मार्ट नोट्स मधून अभ्यास केला म्हणून तो पहिल्याच प्रयत्नात यशस्वी झाला तुम्हाला पहिल्या प्रयत्नात यशस्वी व्हायचं असेल तर स्मार्ट प्रकारे अभ्यास सुद्धा करावा लागेल आणि अभ्यासाचा टायमिंग सुद्धा वाढवा लागेल तरच तुम्ही यशस्वी होऊ शकता मित्रांनो जबरदस्त अभ्यासाचं शेड्यूल आहे अभ्यास शेड्यूल सुद्धा बघायचं आपलं आणि त्यानुसार अभ्यास कंटिन्यू चालू करायचा ठीक आहे बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे आणि सर्वांसाठी व्हेरी गुड सर्वांचे योग्य उत्तर राहिले व्हेरी गुड मित्रांनो तुमचा आता हा पुथकत्वाचे संख्या विशेषण टॉपिक क्लिअर झालेला आहे खूप छान उत्तर दिले तेच याचं योग्य उत्तर आहे तेच जे तुम्ही सर्वांनी दिले ऑप्शन क्रमांक बी काय सोळा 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 तो सोळा सोळा तास लायब्ररीमध्ये अभ्यास करायचा का करायचा कारण त्याला या वर्षी यशस्वी व्हायचं होतं बाकीच्यासारखं पाच पाच सहा सहा वर्ष मेहनत करत बसायचं नव्हतं तर तो स्मार्ट प्रकारे अभ्यास करून अभ्यासाचा टायमिंग वाढवून नियोजन आखून त्यानुसार अभ्यास करायचा म्हणून मित्रांनो अभ्यासाचं नियोजन जर तुम्हाला पाहिजे असेल तर मेसेज करा तुम्हाला अभ्यासाचं नियोजन देण्यात येईल त्यानुसार जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचे काही दिवसातच मार्क करून जातील तीस दिवसाच्या आत करून तुमचे जबरदस्त नियोजन आहे त्यानुसार अभ्यास करा आणि जाणून घ्या जे नवीन विद्यार्थी आहे बघा या नोट्स आहे आपल्या या सर्व नोट्स या नोट्स मधून हो स्मार्ट प्रकारे अभ्यास करा मित्रांनो स्मार्ट प्रकारे मोठे पुस्तक वाचायची गरज नाही तर नोट्स मधून हो अभ्यास करा या सर्व नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे या नोट्स लक्षात ठेवा जर तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे तर या नोट्स तुमच्याकडे असल्याच पाहिजे जबरदस्त अभ्यास होतो नोट्स मधून कमी दिवसात जास्त अभ्यास करू होतो म्हणजे मराठी व्याकरणाची नोट्स घेतली तर तुम्हाला मराठी व्याकरणसाठी कोणते पुस्तक घेण्याची गरज नाही सर्व अभ्यास करून मराठी व्याकरणचे नोट्स काढलेले सर्व पुस्तकांचा अभ्यास करून पुस्तकांचा अभ्यास केला त्यानंतर आमच्या स्वतःच्या मनाने आपल्या संपूर्ण टीमने बसून डिस्कस करून तुमच्यासाठी नैसर्गिक भाषेत नोट्स तयार केलेली आहे नैसर्गिक भाषेत त्याचबरोबर गणिताची नोट्स इतकी जबरदस्त अशी नोट्स आहे की तुम्हाला गणिताचं कोणतं पुस्तक घेण्याची गरज नाही मित्रांनो कोणतंही पुस्तक घेऊ नका फक्त नोट्स मधून अभ्यास करा जबरदस्त हे नोट्स आहे यामध्ये तुमचे भरपूर मार्ग कवर होतील काही दिवसातच जे विद्यार्थी गणितामध्ये कच्चे किंवा मराठी व्याकरणामध्ये कच्चे त्यांनी या नोट्स घेतल्याच पाहिजे आणि तुमच्या जवळ असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याकडे नोट्स आहे आपल्या पण ते तुम्हाला देत नाही कारण ते नोट्स तुमच्या यशस्वी गुरु ठरणार आहे लक्षात ठेवायचं ही गोष्ट आणि जाणून घ्या जे नवीन विद्यार्थी आहे त्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात अगदी मोफत त्यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे मित्रांनो काय जाणून घ्या छोटीशी प्रोसेस ती म्हणजे हे काय आहे हे आहे आपलं डिजिटल पोलीस भरती युट्यूब चॅनल जे तुम्ही आता पाहताय ते चॅनल याला तुम्हाला काय करायचं याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करा जे लाल कलरचं बटन दिसतय त्याला लाल कलरच्या बटनाला दाबून युट्यूब चॅनलला आपल्याला त्याचा स्क्रीनशॉट करा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या व्हॉट्सअपच्या नंबरवरती हो शेअर करून द्या स्क्रीनशॉट या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आम्हाला तुमचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्न पत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हो कारण तेथे आता स्पेशल ग्रुप होते होती जबरदस्त अशी प्रश्नपत्रिका देण्यात येते या टॉपिकवर शंभर मार्कांची जबरदस्त प्रश्नपत्रिका भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हो मित्रांनो आपली प्रश्नपत्रिका तयार आहे आपल्या टीमने काढलेली आहे लेक्चर झाल्यानंतर लगेच प्रश्नपत्रिका देतोय आपल्या ग्रुपवरती भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो तोपर्यंत नमस्कार